आपण पाहत आहात ठळक घडामोड गिरभीड पत्रकारिता दहा वर्षाच्या अनैतिक संबंधातून पत्नीनं प्रियकराच्या मदतीनं केला पतीचा खून पत्नी प्रियकराला अटक आपल्या पतीनं स्वतः गळा दाबून त्यांनी आत्महत्या केली असा कांगावा करून आपले कृत्य पत्नी लपवू पाहत होती परंतु पोलिसांनी त्यांच्या मूळ गावी जाऊन माहिती काढली तसेच स्वतः कुणी गळा दाबून घेऊन आत्महत्या करू शकत नाही हे डॉक्टरांनी स्पष्ट केल्याने अनैतिक संबंधातून पत्नीनं प्रियकराच्या मदतीनं पतीचा खून केल्याचा प्रकार उघडकीस आला भारतीय विद्यापीठ पोलिसांनी अठ्ठेचाळीस तासात हा प्रकार उघडकीस आणून पत्नी व प्रियकराला अटक केली राणी गोपीनाथ इंगुळकर वयवर्ष बत्तीस राहणार सच्चाई माता मंदिर कात्रज मुळगाव सुरवडे शंकर ठाकर राहणार कुरन तालुका वेल्हे अटक केलेल्यांची नावे आहेत गोपीनाथ बाळू इंगुळकर वयवर्ष सदतीस राहणार सच्चाई माता मंदिर कात्रज यांना बेशुद्ध अवस्थेत भारतीय हॉस्पिटलमध्ये तेवीस सप्टेंबर रोजी सकाळी साडेसात वाजता आणले होते डॉक्टरांनी उपचारापूर्वीच मयत घोषित केले शवविच्छेदनात गळा धावल्याने मृत्यू झाल्याचं निष्पन्न झाले त्यांची पत्नी राणीही त्यांनी स्वतः गळा दाबून आत्महत्या केल्याचं सांगत होते वरिष्ठ पोलीस निरीक्षक डी एस पाटील यांनी तपास पथकाचे प्रमुख समीर कदम यांना चार वेगवेगळी पथके तयार करण्यास सांगितली सहाय्यक फौजदार नामदेव रेणुसे व सतीश मोरे यांनी युंगुळकर यांच्या घराच्या ठिकाणी तसेच त्यांच्या पत्नीच्या वेल्ने तालुक्यातील मूळ गावी जाऊन गोपनीयरित्या माहिती घेतली त्यात राणी हिचे बाहेर अनैतिक संबंध असल्याची माहिती त्यांना मिळाली तेव्हा पोलिसांना त्यांना चौकशीसाठी पोलीस ठाण्यात बोलवले सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीची उडवीची उत्तरी दिली माझा पती हा स्वतः आपला गळा दाबत होता असं सांगितले याचा संशय आल्याने अधिक सखोल तपास तपास करून त्यांना विश्वासात घेतले असता तिला तिचा प्रियकर नितीन शंकर ठाकर यांच्याशी संगणमत करून गोपीनाथ इंगुळकर यांचा दोघांनी मिळून हातपाय धरून गळा दाबून खून केल्याची कबुली दिली नितीन ठाकर हा मूळ गावी पळून जाणार असल्याची माहिती सहाय्य फौजदार नामदेव मोरे यांना मिळाली त्यानुसार पोलिसांनी स्वारगेट इथं सापळा लावून नितीन ठाकरे याला पकडले त्यांना गुन्ह्याची कबुली दिली पोलिसांनी अठ्ठेचाळीस तासात गुन्हा उघडकीस आणलाय राणी इंगुळकर आणि नितीन ठाकर यांचा गेल्या दहा वर्षापासून प्रेमासंबंध होते पतीची अडचण होत असल्याने दोघांनी कट रचून खून केल्याची कबुली दिली आहे